कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सरळ सेवा परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, MPSC असेल की UPSC असेल, प्रत्येक परीक्षेला अभ्यास करण्याआधी, क्लिअर मुद्दा, आधी बघा आयोग असेल किंवा मग कुठलीही परीक्षा असेल, विद्यार्थ्याकडून दोन तीन गोष्टीची अपेक्षा करते. पहिली जी गोष्ट आहे ती पहिली गोष्ट आहे की त्या विद्यार्थ्याला त्या अभ्यासक्रम, बरोबर आहे, त्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत पाहिजे, बरोबर आहे, तो बेसिक अभ्यासक्रम माहीत पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या परीक्षेचे PYQ माहीत पाहिजे, बरोबर, बेसिक अभ्यासक्रम आणि त्या परीक्षेचे PYQ जर माहीत असेल, क्लिअर मुद्दा, तर आपल्याला, बरोबर आहे, तेवढे आपल्याला त्या परीक्षेमध्ये मार्क घेता येतात किंवा त्या परीक्षेचे प्रश्न प्रेडिक्ट करता येतात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YASHODEEP ACADEMYच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला माहीत आहे की शासकीय स्तरावर जर आपण पाहिलो तर 2026मध्ये तुमचं स्वप्नपूर्तीचं वर्ष असणार आहे असं सध्या माहिती आपल्याला भेटत आहे की 2026मध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे तलाठी भरती असेल, सरळ सेवा असेल किंवा मग नगर परिषद असेल, क्लिअर, त्याच्यानंतर आरोग्य विभाग असेल आणि वनरक्षक असेल, त्या सर्व पदांच्या जाहिराती 2026मध्ये त्या एक्झाम होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण खास करून म्हणजे, बरोबर, YASHODEEP ACADEMYच्या माध्यमातून तुम्हाला त्या विषयाचा सिलेबस असेल किंवा मग ते टॉपिक काही महत्त्वाचे आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, 2026पासून 1 जानेवारी 2026 जर आपण विचार केला तर ही तारीख त्यासाठी महत्त्वाची आहे कारण त्यावेळेस सगळ्या सरळ सेवा, बरोबर आहे, सर्व सरळ सेवा ह्या MPSCकडे जाणार आहेत, MPSCकडे डायव्हर्ट होणार आहेत, क्लिअर मुद्दा. आणि आत्तापर्यंत जर आपण सरळ सेवेचा विचार केला तर त्या सरळ सेवा TCS आणि IBPS या दोन कंपन्यांमार्फत घेण्यात येत होत्या, बरोबर आहे. जर बघा आता सध्या जी जाहिरात आहे की सध्या जर तलाठी भरतीचा आपण विचार केला खास करून, बरोबर आहे, ज्याला आपण ग्राम महसूल अधिकारी असं आपण म्हणतो, क्लिअर, ती 1700 पदाची जाहिरात डिसेंबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्याची एक्झाम ही मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे. जर डिसेंबरमध्ये हे जर जाहिरात आलेली नाही तर ती एक्झामसुद्धा MPSCकडे जाईल. जसं एक दोन दिवसामध्ये ती न्यूज फिरत होती बघा की नगर परिषद ही सुद्धा MPSCकडे जाण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे, बरोबर आहे. आणि जर काही तलाठी भरती जर MPSCकडे गेली, बरोबर, आता त्याचा सिलेबस काय असेल तो सिलेबस आयोग स्वतःही जाहीर करेल, बरोबर आहे. सध्या तो आपण काही सांगू शकत नाही, जोपर्यंत आयोग सिलेबस आपल्याकडे जाहीर करणार नाही तोपर्यंत आपण MPSCकडे बोलणार नाही, क्लिअर. म्हणून सध्यापुरतं जर आपण विचार केला तर जो बघा 2023मध्ये TCSने तलाठी भरती घेतलेली होती, क्लिअर, जे की डिसेंबरमध्ये 1700 पदाची जाहिरात आहे, बरोबर आहे, आणि ते एक्झाम मार्चमध्ये होणार आहे. आणि सध्या वनरक्षक म्हणाल, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण त्याला, आरोग्यसेवकची जाहिरात असेल, नगर परिषद, या सगळ्या सरळ सेवा 2026मध्ये येणार आहे. म्हणून 2026 हे वर्ष स्वप्नपूर्तीचं आहे. हीच ती वेळ आहे, बरोबर आहे, हीच ती वेळ आहे की तुम्हाला स्वतः स्वप्न पूर्ण करता येईल. बघा, अशाच प्रकारच्या परीक्षा जर पाहिलो आपण तर अशाच प्रकारच्या परीक्षा 2023मध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या परीक्षा झाल्या होत्या आणि आता 2 वर्षानंतर 2023ची पुनरावृत्ती होणार आहे, क्लिअर मुद्दा. 2023ची पुनरावृत्ती हे 2026मध्ये होणार आहे. म्हणून आत्ताच आपल्याला जे हे विषय आहेत, क्लिअर मुद्दा, जर आपण विचार केला तर बघा जर महत्त्वाचा जर आपण विचार केला तर सरळ सेवामध्ये चार विषय आहेत बघा. सरळ सेवा परीक्षा ज्या आहेत त्या सरळ सेवा परीक्षेमध्ये बरोबर आपल्याला चार विषय दिसतात. ते चार विषय कुठले कुठले रे, तर ते आहे एक पहिला आहे मराठी, बरोबर आहे. जर मी सरळ सेवा म्हणण्यापेक्षा डायरेक्ट मी तलाठी म्हणतो बघा, तलाठी, क्लिअर आहे. तलाठी जर आपण जर प्रश्नपत्रिका पाहिल्या, वनरक्षक असेल किंवा मग तलाठी भरती असेल, त्याच्या जर आपण प्रश्नपत्रिका पाहिल्या, तलाठी भरतीच्या मागच्या 2023चा जो पेपर आहे, बरोबर आहे, 2023ला एकूण 57 शिफ्टमध्ये तो पेपर झाला, 57 शिफ्टमध्ये तो पेपर झालेला होता, क्लिअर आहे. आणि याच्यामध्ये चार विषय होते, एक होता मराठी ग्रामर आणि दुसरा आहे English grammar, त्याच्यानंतर आहे मॅथ अँड रिझनिंग आणि चौथा विषय आहे महत्त्वाचा तो आहे GS आणि GK, clear आहे. ह्या प्रश्नाचं जर आपण स्वरूप पाहिलं, या प्रश्नाचं स्वरूप बघा, 2023च्या भरतीमध्ये जर आपण स्वरूप पाहिलं ना तर मराठी ग्रामरचे जे प्रश्न होते त्याचा दर्जा होता 12वी, मराठी ग्रामर, क्लिअर आहे. आणि जर आपण English grammar, math reasoning असेल किंवा GS GK असेल याचा जर दर्जा पाहिला तो दर्जा होता पदवीचा, पदवी लक्षात घ्या, क्लिअर आहे. आणि याच्यामध्ये जर आपण प्रश्न जर पाहिले तर ते प्रश्न जे आहेत ते विधानात्मक प्रश्न आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन तुम्हाला विधानं विचारले आहेत आणि त्याच्यापैकी योग्य वाक्य ओळखा किंवा त्याच्यापैकी योग्य पर्याय ओळखा असं तुम्हाला म्हटलेलं आहे, क्लिअर. त्याच्यामुळे आपल्याला बघा मराठी ग्रामर असेल, बरोबर आहे, किंवा English grammar असेल, क्लिअर. आणि जर मागच्या वर्षीचा याचा जर आपण कट ऑफ पाहिला तो कट ऑफ होता बघा 180, जवळपास सरासरी कट ऑफ 180 होता, क्लिअर आहे. म्हणजे 200 मार्क. मराठी ग्रामर जर आपण विचार केला तर मराठी ग्रामरचे एकूण 25 क्वेश्चन होते, त्या प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क म्हणजे एकूण 50 गुणासाठी मराठी ग्रामर विचारलेलं होतं. English ग्रामरसुद्धा 25 क्वेश्चन, 2 गुण आणि 50 मार्क, क्लिअर. मॅथ रिझनिंगसुद्धा 25 क्वेश्चन, 2 गुण आणि 50 मार्क. GS GKसुद्धा 25 question, 2 गुण आणि 50 मार्क. जर एकूण आपण विचार केला तर 200 गुणासाठी ही एक्झाम झालेली होती. आणि जिल्ह्याचा सरासरी जर आपण कट ऑफ जर काढला, मेरिट जर काढली तर जवळपास ती 180 इतकी होती, क्लिअर आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर आपल्याला सरळ सेवा पास करायची असेल तर प्रत्येक विषयामध्ये तेवढंच आपण, बरोबर आहे, प्रत्येक विषयामध्ये तेवढेच तुम्हाला म्हणजे जवळपास आपण विचार केला ना, क्लिअर, जवळपास प्रत्येक विषयामध्ये बघा मराठी ग्रामर असेल, English grammar असेल, मॅथ रिझनिंग असेल की मग GS GK असेल, त्या प्रत्येक विषयामध्ये 20+ क्वेश्चन तुमच्या बरोबर येणे आवश्यक आहे. किती प्लस क्वेश्चन? 20+ क्वेश्चन. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक विषय शून्यापासून सुरुवात करून एकदम ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला ते विषय आलेले पाहिजेत, बरोबर आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण, बरोबर आहे, तो अभ्यास केलेला पाहिजे, क्लिअर. आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत, बरोबर आहे, GS GKबद्दल बोलणार नाही, ते मी क्लासमध्ये बोलतोच तसं, क्लिअर मुद्दा. आणि मी आज खास करून बोलणार आहोत मी इंग्लिश, कारण English grammar हा जो विषय आहे तो प्रत्येक मुलांचा त्रासदायक विषय असं म्हणलं तरी चालते, बरोबर आहे. आता मी बघा हे काय केलं यामध्ये सगळ्या सरळ सेवा म्हणण्यापेक्षा तलाठी भरतीच्या 57 शिफ्टचा जो पेपर आहे, बरोबर आहे, आणि वनरक्षक आणि तलाठी भरती, क्लिअर मुद्दा, ह्या सगळ्या शिफ्टचा पेपरचा मी ॲनालिसिस केलेला आहे, प्रश्नपत्रिकेचा ॲनालिसिस केला आहे आणि त्या प्रश्नपत्रिकेच्या ॲनालिसिस केल्यानंतर मला काही महत्त्वाचे टॉपिक आढळले. ते टॉपिक तुम्हाला सांगतो, एवढे टॉपिक बरोबर करून ठेवा, बरोबर आहे. आणि जर तेवढे जर टॉपिक जर तुमचे बरोबर जर आले, बरोबर आहे, तर त्याच्यामध्ये 20+ मार्क तुम्हाला येतील, एवढी गॅरंटी आपल्याकडून असेल. क्लिअर मुद्दा, किती प्लस मार्क? 20+ मार्क. जर 20+ मार्क आले तर आपण कुठेतरी मेरिटमध्ये असू. फक्त इंग्लिशमध्ये नाही, प्रत्येक विषयामध्येच 20+ मार्क पाहिजे, बरोबर आहे. फक्त आज आपण इंग्लिश विषयाबद्दल बोलणार आहोत. क्लिअर. बघा, महत्त्वाचा विषय, जर आपण English grammarचा विचार केला, English grammar याच्यामध्ये प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात बघा. English grammarचा आपण विचार केला, क्लिअर आहे, तर English grammarमध्ये दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात, दोन प्रकारचे, बरोबर आहे. मग कुठले रे, तर याच्यामध्ये 16 ते 17 प्रश्न जे आहेत, क्लिअर मुद्दा, 16 ते 17 प्रश्न हे विचारलेले आहेत कोअर English grammarवर. कोअर जे ग्रामर असते ना, त्या कोअर English grammarवर 16 ते 17 प्रश्न दिसतात. क्लिअर मुद्दा. त्याच्यानंतर जवळपास 7 ते 8 जे प्रश्न आहेत ते वोकॅबवर विचारले आहे, वोकॅबवर विचारले आहे 7 ते 8 प्रश्न. क्लिअर. म्हणजे 7 ते 8 प्रश्न वोकॅबवर कोणते कोणते आहेत रे, तर ते आहे सिनोनिम्स असेल, बरोबर आहे, समानार्थी शब्द असतील सिनोनिम्स. त्याच्यानंतर असेल अँटोनिम्स असेल, अँटोनिम्स ज्याला आपण विरुद्धार्थी शब्द म्हणतो. त्याच्यानंतर काही प्रोवर्बवर प्रश्न आहे, प्रोवर्बवर, बरोबर. त्याच्यानंतर काही वन वर्ड सबस्टिट्यूशनवर प्रश्न आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर प्रश्न आहेत. क्लिअर मुद्दा. त्याच्यानंतर मिस स्पेल्ट, अलग लक्षात, मिस स्पेल्टवर सुद्धा प्रश्न आहे, बरोबर. याच्यावर एकूण 7 ते 8 प्रश्न, बरोबर आहे. आणि त्याचा कोअर ग्रामर जे आहे 16 ते 17 आहे. बघा, अजून एक महत्त्वाचं सांगतो, पोलीस भरती, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सरळ सेवा परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, MPSC असेल की UPSC असेल, प्रत्येक परीक्षेला अभ्यास करण्याआधी, क्लिअर मुद्दा, आधी बघा आयोग असेल किंवा मग कुठलीही परीक्षा असेल, विद्यार्थ्याकडून 2-3 गोष्टीची अपेक्षा करते. पहिली जी गोष्ट आहे ती पहिली गोष्ट आहे की त्या विद्यार्थ्याला त्या अभ्यासक्रम, बरोबर आहे, त्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत पाहिजे, बरोबर आहे, तो बेसिक अभ्यासक्रम माहीत पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या परीक्षेचे PYQ माहीत पाहिजे, बरोबर, बेसिक अभ्यासक्रम आणि त्या परीक्षेचे PYQ जर माहीत असेल, क्लिअर मुद्दा, तर आपल्याला, बरोबर आहे, तेवढे आपल्याला त्या परीक्षेमध्ये मार्क घेता येतात किंवा त्या परीक्षेचे प्रश्न प्रेडिक्ट करता येतात. जर हेच माहीत नसेल, बरोबर, आपल्याला एक ते मंथसुद्धा आहे बघा, काय म्हणतो आपण, if you want to prepare any exam, बरोबर आहे, any exam you have to knowledge किंवा you have to study PYQ of this exam. Clear मुद्दा. त्याच्यामुळे हे PYQ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यानुसारच मी काही English grammarचे काही टॉपिक काढलेले आहेत, ते टॉपिक चांगल्या प्रकारे करा, बरोबर आहे, बेसिक्सपासून ते ॲडव्हान्सपर्यंत करा. मग तुम्ही बघा, अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही PYQ पाहताना नुसतं सरळ सेवेचेच पाहणे अपेक्षित नाही, बरोबर आहे, तुम्हाला MPSCचे PYQ सुद्धा पाहणे गरजेचं आहे. क्लिअर मुद्दा.
कारण सध्या जर आपण स्पर्धेचा विचार केला ना, बरोबर, तुम्हाला माहीत आहे की 2025पासून MPSC हे डिस्क्रिप्टिव्ह झाले, म्हणजे राज्यसेवाची परीक्षा जी आहे ते डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. क्लिअर मुद्दा. आणि जे डिस्क्रिप्टिव्ह बघा, सगळे पोरं काही डिस्क्रिप्टिव्ह वगैरे गेले नाही, बरोबर आहे. आता त्याच्यामधले बरेच विद्यार्थी जर आत्ता झालेला जो राज्यसेवेचा पेपर आहे तो पेपर जर पाहिला तर जवळपास 35 ते 40% विद्यार्थी हे पेपरला गैरहजर होते, बरोबर आहे. मग ते सगळेचे सगळे पोरं हे एकतर कंबाईनकडे वळले, बरोबर आहे, किंवा काही मुलांनी अभ्यास सोडला असेल, बरोबर आहे. परंतु जास्तीत जास्त विद्यार्थी हे कंबाईनकडे वळलेले आहेत. त्याच्यामुळे कंबाईनमध्ये सुद्धा खूप कॉम्पिटिशन वाढणार आहे, बरोबर आहे. आणि कंबाईनचे मुलंसुद्धा खूप म्हणजे सरळ सेवा देतील. मलासुद्धा माहीत आहे की 2023मध्ये ज्या काही सरळ सेवेच्या परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये MPSC करणाऱ्या पोरांनी, बरोबर आहे, किंवा MPSC करणाऱ्या पोरांची संख्या पास होण्यामध्ये सर्वात जास्त आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तो MPSCचे सुद्धा PYQ पाहावं लागेल. आधी तुम्हाला हे PYQ पाहावं लागेल, बरोबर. त्याच्यानंतर त्याचा ॲडव्हान्स पार्ट म्हणून MPSCचे PYQ पाहावं लागेल, बरोबर. कुठले रे, तर MPSC जास्त नाही पाहिजे, गट ब व क, बरोबर, त्याची जी मुख्य परीक्षा होते ना, बरोबर, मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला माहिती आहे की जो पहिला पेपर असतो, बरोबर आहे, त्याच्यामध्ये मराठी आणि English grammar चा असतो. त्याच्यामध्ये जे English grammar आहे ते English grammar चे PYQ पाहणे गरजेचं आहे, बरोबर. English grammar हे English grammar आहे, मग ते सरळ सेवा असेल, MPSC असेल, UPSC असेल, SSC असेल की CDS असेल, English grammar हे English grammar आहे. म्हणून निदान इतकं तरी तुम्ही केलं पाहिजे. क्लिअर मुद्दा. निदान तुम्हाला ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करत आहे म्हणजे TCS, IBPS, बरोबर आहे, त्याच्यानंतर TCSच्या सगळ्या झालेले पेपर असेल, MPSCचे गट ब आणि गट कचे जे काही मुख्य परीक्षा आहेत त्याचे PYQ पाहणे अत्यंत गरजेचं आहे. क्लिअर. मी बघा ते सगळे मी तुम्हाला सांगितलं मगाशी की तलाठी भरतीच्या जवळपास 57 शिफ्टमध्ये तो पेपर झाला होता आणि त्या 57 शिफ्टमध्ये, बरोबर, एकूण 57 शिफ्टमध्ये पेपर झाला. त्या 57 शिफ्टचा जर मी अभ्यास केला, क्लिअर, किंवा ॲनालिसिस केलं तर मला काही महत्त्वाचे काही टॉपिक आढळले. बघा, ते टॉपिक एकदम चांगले जर तुम्ही करून जाल, बरोबर आहे, तर तुम्हाला आउट ऑफ मार्क घेता येतील. मग ते टॉपिक कोणते रे, बरोबर, त्याचा टॉपिक आहे बघा, पहिला महत्त्वाचा टॉपिक English grammar मध्ये जो तुम्हाला करावाच लागेल तो आहे सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंट. सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंट 2017ला याच्यावर प्रश्न होता सरळ सेवेमध्ये. 2017ला कोणता प्रश्न होता की सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंटची व्याख्या विचारली होती. याची व्याख्या होती, त्याचं उत्तर होतं सिंटॅक्स किंवा सिंटॅक्स, बरोबर आहे. सिंटॅक्स म्हणजे काय असा प्रश्न विचारलेला होता, बरोबर आहे. तर त्याचं उत्तर होतं सब्जेक्ट आणि वर्बचा ॲग्रीमेंट. आता याच्यामध्ये काय काय येतात हे बघा, English grammar मध्ये हे बेसिक आहे, बरं, हे बेसिक आहे. ज्याला हे बेसिक जमते ना त्याला English grammar जमते. क्लिअर मुद्दा. आता याच्यामध्ये काय काय माहीत पाहिजे आपल्याला, याच्यामध्ये माहीत पाहिजे आपल्याला बघा काही शब्द आहेत, मग ते कोणते शब्द रे, तर ते शब्द आहेत बघा am, is, are, वॉज, वेअर, त्याच्यानंतर डू, त्याच्यानंतर डज, त्याच्यानंतर डीड, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर हॅज, त्याच्यानंतर हॅड. बेसिक्समध्ये बघा ह्या शब्दांचा वापर कसा करतात हे माहीत पाहिजे. पहिला चॅप्टर आलं लक्षात? जर हे जर कळलं ना तर पुढचे चॅप्टर करतील. म्हणून सुरुवात ह्या टॉपिकपासून करायचं आपल्याला. सब्जेक्ट आणि वर्बचं नेमकं ॲग्रीमेंट कसं आहे, यांचं नेमकं रिलेशन कसं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. क्लिअर? त्याच्यानंतर याच्यावर बरोबर आहे दुसरा जो टॉपिक आहे आपला तो आहे टेन्सचा. आलं का लक्षात? बरोबर आहे. म्हणजे असं म्हणतात बघा की ज्याला टेन्स करतात ना, बरोबर, ज्याला टेन्स करतात त्याला English grammar करते, ज्याला टेन्स करतात त्याला पुढचं इंग्लिश ग्रामरचे रूल्स करतात. क्लिअर आहे? म्हणजे टेन्स आपल्याला चांगल्या पद्धतीने करावं लागेल. क्लिअर? त्याच्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा टॉपिक आहे बघा ज्याच्यावर प्रश्न आहेत तो टॉपिक आहे conditional sentence. Conditional sentence, conditional sentence. Clear आहे? कंडिशनल सेंटेन्स म्हणजे काय? तर कंडिशनल सेंटेन्स म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही. हा जो टेन्स आहे ना, ह्या टेन्सचा जो ॲडव्हान्स भाग आहे ना, ॲडव्हान्स भाग, बरोबर, ह्या टेन्सचा ॲडव्हान्स्ड भाग म्हणजे कंडिशनल सेंटेन्स आहे. क्लिअर मुद्दा? तर हे तीन टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर चौथा महत्त्वाचा टॉपिक बघा, तो चौथा महत्त्वाचा टॉपिक जो आहे, बरोबर आहे, म्हणजे टेन्सवर आधारित आहे, तो आहे व्हॉइस. कोणता आहे तो? व्हॉइस, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न असतात बघा, कोणते कोणते? एक असतो आपल्याला बघा व्हॉइसचा जर आपण विचार केला तर वाक्य दिलेलं असते ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये, बरोबर, आणि त्याला चेंज करावं लागते आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, किंवा वाक्य दिलेलं असते पॅसिव्ह व्हॉइसमध्ये त्याला चेंज करून आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस करावं लागेल, किंवा सिम्पल तुम्हाला म्हटलं जाते चेंज the voice. Clear आहे? म्हणजे तो प्रश्न ओळखता आला पाहिजे की ते प्रश्न ॲक्टिव्ह व्हॉइसचा आहे की ते प्रश्न पॅसिव्ह व्हॉइसचा आहे. क्लिअर? मग याचे आपण दोन प्रकार कुठले म्हटलं आपण, एक असतो ॲक्टिव्ह व्हॉइस आणि दुसरा असतो आपला पॅसिव्ह व्हॉइस. मुद्दा क्लिअर? दुसरा असतो आपला पॅसिव्ह व्हॉइस. असे हे चार चॅप्टर महत्त्वाचे. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचे टॉपिक कोणते रे? तर नंबर पाचवा जो टॉपिक आहे बघा, पाचवा topic part of speech. Part of speech, बरोबर आहे. आता पार्ट ऑफ स्पीच ह्या टॉपिकचा आपण विचार केला, त्याच्यामध्ये 8 घटक आहेत. 8 घटक कोणते कोणते? बरोबर, ते 8 घटक बघा. सुरुवातीला आपल्याला नाऊनचा अभ्यास करावा लागेल, नाऊन म्हणजे काय. त्याच्यानंतर आपल्याला प्रो नाऊनचा अभ्यास करावा लागेल. क्लिअर? त्याच्यानंतर आपल्याला वर्ब म्हणजे काय समजावं लागेल, त्याच्यानंतर ॲडवर्ब म्हणजे काय हे समजावं लागेल, त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय समजावं लागेल, ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय समजावं लागेल. क्लिअर मुद्दा? त्याच्यानंतर महत्त्वाचा टॉपिक आहे बघा कंजंक्शन म्हणजे काय, कंजंक्शन म्हणजे काय. त्याच्यानंतर महत्त्वाचा टॉपिक आहे बघा कुठला, इंटरजेक्शन, इंटरजेक्शन. आलं का लक्षात? त्याच्यानंतर शेवटचा टॉपिक आहे याचा प्रिपोजिशन, प्रीपोजिशन. क्लिअर मुद्दा? म्हणजे पार्ट ऑफ स्पीचमध्ये आपल्याला हे 8 घटक जे आहेत, 8 घटक, हे 8ही घटक आपल्याला कळले पाहिजेत. याचं बेसिक तरी नॉलेज आपल्याला पाहिजे. बरोबर. कोणते कोणते पुन्हा एकदा सांगतो मी बघा.
नाऊन आहे, प्रोनाऊन आहे, वर्ब आहे, ॲडवर्ब आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर कंजंक्शन आहे, इंटरजेक्शन आहे आणि प्रीपोजिशन आहे. क्लिअर? एवढे टॉपिक आपल्याला पार्ट ऑफ स्पीचमध्ये जमले पाहिजे. क्लिअर? त्याच्यानंतर आपण सहावा टॉपिक बघा, जे करून ठेवायची गरज आहे, त्याचं हे आहे क्वेश्चन टॅग. क्लिअर? कोणता आहे तो? क्वेश्चन टॅग, बरोबर आहे. क्वेश्चन टॅग हा टॉपिक आपल्याला करून ठेवावा लागेल, कारण प्रत्येक शिफ्टचा जर आपण विचार केला, TCS असू द्या की मग कुठली एक्झाम असू द्या, क्वेश्चन टॅगवर प्रश्न असतोच असतो, बरोबर आहे. आता याचे टॅग दोन प्रकारचे असतात. क्लिअर आहे? कुठले दोन प्रकारचे असतात? एक असतो पॉझिटिव्ह टॅग आणि दुसरा असतो निगेटिव्ह टॅग. म्हणजे एक वाक्य दिलेलं असते, पॉझिटिव्ह वाक्य असेल तर त्याचा निगेटिव्ह टॅग करा म्हणतात, निगेटिव्ह वाक्य दिलेलं असेल त्याचा पॉझिटिव्ह टॅग करा म्हणतात, बरोबर आहे. म्हणून हा टॉपिकसुद्धा आपल्याला चांगला करायचा आहे. सातवा महत्त्वाचा टॉपिक आहे पंक्च्युएशन. कोणता आहे तो? पंक्च्युएशन, बरोबर आहे. पंक्च्युएशनला मराठीमध्ये विरामचिन्ह असे म्हणतात, विरामचिन्ह, बरोबर आहे. म्हणजे <coughs> खाली दिलेलं वाक्य पंक्च्युएशननुसार योग्य आहे की अयोग्य आहे, बरोबर आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर आठवा महत्त्वाचा टॉपिक आहे बघा कुठला, तो आहे क्लॉज म्हणजे काय किंवा क्लॉजेस म्हणजे काय, बरोबर आहे. आता क्लॉजेसचा विचार केला आपण तर दोन प्रकारचे क्लॉज असतात बघा, दोन प्रकारचे क्लॉज आहेत. कुठले? तर एक पहिला क्लॉज आहे बघा, ज्याला आपण म्हणतो डिपेंडंट क्लॉज. एक असतो डिपेंडंट क्लॉज आणि दुसरा असतो इंडिपेंडंट क्लॉज. इंडिपेंडंट क्लॉज असतो, डिपेंडंट आणि इंडिपेंडंट क्लॉज असतो. क्लिअर? मग हे आपल्याला डिपेंडंट आणि इंडिपेंडंट क्लॉज आपल्याला कळले पाहिजेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर नववा जो टॉपिक आहे, नववा, क्लिअर, नववा जो टॉपिक आहे तो आहे नववा जो टॉपिक आहे आपल्याला डायरेक्ट आणि indirect tense, sorry direct and indirect स्पीचबद्दल आपल्याला प्रश्न येतात, बरोबर आहे. हा टॉपिक आपल्याला चांगला करून ठेवावा लागेल. डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीचचा आपला जो टॉपिक आहे तो सुद्धा आपल्याला चांगला करून ठेवावा लागेल. क्लिअर? आणि अजून एक महत्त्वाचा टॉपिक आहे, दहावा टॉपिक, ज्याला आपण म्हणतो टाईप्स ऑफ सेंटेन्स. काय म्हणतो त्याला आपण? टाईप्स ऑफ सेंटेन्स, बरोबर आहे. आणि टाईप्स ऑफ सेंटेन्समध्ये आपण विचार केला तर तीन प्रकारचे सेंटेन्स आहे प्रामुख्याने. कोणते कोणते रे? तर एक आहे सिम्पल सेंटेन्स म्हणजे काय, बरोबर. त्याच्यानंतर कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे काय विचारतात आपल्याला, बरोबर. त्याच्यानंतर कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणजे काय सुद्धा आपल्याला विचारले जातात. क्लिअर मुद्दा? म्हणजे महत्त्वाचा मुद्दा बघा, किती टॉपिक झाले आपले जर आपण पाहतो म्हटलं तर पहिला टॉपिक करायचा तुम्हाला सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंट, त्याच्यामध्ये पूर्ण बेसिकचा अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्या शब्दांचा वापर कसा करतात. त्याच्यानंतर आपल्याला टेन्स अभ्यास करायचा आहे, ज्याच्यावर प्रश्न असतो, ज्याच्यावर आपल्याला त्यानंतर आपल्याला कंडिशनल सेंटेन्स म्हणजे काय ह्याचा अभ्यास करायचा आहे. हे ॲडव्हान्स लेवल आहे टेन्सचं, क्लिअर आहे. म्हणून टेन्सचा अभ्यास केल्यानंतरच तुम्हाला कंडिशनल सेंटेन्सचा अभ्यास करावा लागेल, क्लिअर. त्याच्यानंतर आपल्याला व्हॉइस पाहायचा आहे, क्लिअर आहे. म्हणजे 4 चॅप्टर झाले, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचे बघा पार्ट ऑफ स्पीच सांगितले, याच्यामध्ये 8 आहेत, बरोबर आहे. याच्यामध्ये 8 घटकांचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे पूर्ण पार्ट ऑफ स्पीच होणार, क्लिअर आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन टॅग आहे, त्याच्यानंतर पंक्च्युएशन आहे, त्याच्यानंतर क्लॉजेस आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण विचार जो केला तो आहे डायरेक्ट इनडायरेक्ट टेन्स, त्याच्यानंतर टाईप्स ऑफ सेंटेन्स, ज्याच्यामध्ये 3 भाग आहे, सिम्पल, कंपाऊंड आणि कॉम्प्लेक्स.
एवढं जर आपण परफेक्ट जर कराल, बरोबर आहे, जर एवढं जर आपलं परफेक्ट झालं तर येणाऱ्या सरळ सेवेमध्ये, बरोबर आहे, याच्यावर मी सांगितलं तुम्हाला मगाशी 16 ते 17 प्रश्न असतात आणि याच्यामध्ये जवळपास काय म्हणतो आपण 15 तरी प्रश्न आपले योग्य आले पाहिजे. त्यासाठी कोणत्या लेवलची प्रॅक्टिस करायची आहे ते तुम्ही पाहता, बरोबर आहे. 15 प्रश्न बरोबर आहे म्हणजे it's not a joke, बरोबर आहे. त्याच्यामुळे खूप भयंकर लेवलची प्रॅक्टिस आपल्याला करून घ्यायची आहे, बरोबर. आधी तुम्हाला सिम्पल आहे त्या परीक्षेचा सिलेबस माहीत पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असे टॉपिक माहीत पाहिजे, PYQचा अभ्यास करा. एवढं सगळं करूनसुद्धा, बरोबर आहे, एवढं सगळं करूनसुद्धा जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे MPSC PYQचा अभ्यास करा. आलं का लक्षात? बरोबर आहे. कारण English grammar, बरोबर आहे, मग ते परीक्षा कुठलीही असू द्या, सरळ सेवा असो, MPSC असो, तलाठी भरती असो की मग UPSC असो, SSC असो, CDS असो, कुठलीही परीक्षा असेल, English grammar हे English grammar आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा परीक्षा हे भेदभाव करत नसते, बरं, बरोबर, हे आपण भेदभाव करतो, बरोबर आहे. आता मला माहीत आहे पोरं कसे भेदभाव करतात, पोरं हे भेदभाव करतात की नाही हे या या परीक्षेचा PYQ मी कशाला पाहू, बरोबर. हे असा ॲटिट्यूड जर आपण ठेवला तर आपण कधीच परीक्षा पास होत नाही ना, बरं, बरोबर आहे. म्हणून PYQ आहेत ना, तो टॉपिक आहे ना, मग तो आपल्याला सुटला पाहिजे. विषय असाच करायचा, एखादी टॉपिक तयार करताना तो टॉपिक असाच करायचा, परीक्षा कोणतीही येऊ द्या, त्या टॉपिकवर जर प्रश्न आला तर तो काही करून आपल्याला सुटलेला पाहिजे, बरोबर आहे. जर अशा प्रकारचा अभ्यास केला ना तर मला असं वाटतं की बाकीचे एक्झामसुद्धा आपण देण्यासाठी तत्पर होऊ शकतो. लक्षात, बरोबर आहे. म्हणजे तसा अभ्यास केला पाहिजे, क्लिअर. म्हणजे तुम्ही इतके अभ्यास जर कराल, क्लिअर, तर किंवा इतके टॉपिकचा जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर आपल्याला, बरोबर, म्हणजे मी तुम्हाला सांगतो बघा, इथे 16 ते 17 प्रश्न ह्या टॉपिकमधून येतात आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 7 ते 8 जे प्रश्न आहेत ते वोकॅब म्हणून येतात, बरोबर आहे. म्हणून PYQ चांगले कराल तर वोकॅब चांगले होतील. म्हणजे जेवढे TCSमध्ये पेपर झाले ना, जेवढे IBPSC paper झाले तेवढे चांगले करा आणि योग्य प्रॅक्टिस करा, बरोबर. हीच ती संधी आहे. नंतर आपण सरकार जागा काढत नाही किंवा मग 2 वर्षानंतर आपण वाट पाहू, बरोबर आहे, की जागा कधी निघतील. हीच ती संधी आहे. सध्या शांततेचा काळ आहे, जेव्हा जाहिराती निघतील ना तेव्हा वेळसुद्धा असणार नाही आपल्याकडे, बरोबर आहे. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे लक्ष द्या. क्लिअर मुद्दा, बरोबर.